नमस्कार, मी प्रवीण रंगराव जाधव, विगर बायोटेकतर्फे आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं इथे सहर्ष स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत दिलदार भाऊ खामनकर, राहणार सुकनेगाव, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ येथील प्रगतिशील शेतकरी. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत मालविका रिसर्च सोयाबीन वाणाविषयी माहिती. नमस्कार दिलदार भाऊ, आपल्याला मालविका हे सोयाबीन आपण लावलेलं आहे, आपल्याला एकरी उत्पन्न किती मिळालं त्यातून? म्हणजे 22 किलोची बॅग आहे की आपण कसं वाटलं? एक नंबर व्हेरायटी आहे.
फुले समजा फुले खूप लोक सांगत होते.
हा.
आणि भरपूर मुलं घेतात.
हा.
त्यांनी मला पाचवी दिली, तेव्हा मला ह्या 15 किलोचा अगोदर दिला.
मालविका सोयाबीन आपण कुठून घेतलं होतं?
कशा भाऊ पाच.
म्हणजे शिव ॲग्रो वणी इथून आपण ते वाण घेतलं होतं. त्याच्यावर येलो मोझॅकचा प्रादुर्भाव दिसला का आपल्याला आणि इतर वाणावर?
तर वाहनावर आहे, ह्या वाहनावर रोग नाही आणि काहीच नाही. पांढरं फडकं फुल आहे, मस्त जबरदस्त दाट येते. खूपच फुल.
आणि या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे याला पांढरे फुल येतात आणि टमाट्याच्या घोससारखी शेंगा लागतात याला.
फुलासारखे शेंगा लागतात.
आणि आणखी एक वेगळं असं वैशिष्ट्य काय दिसलं आपल्याला?
वेगळं असं म्हणजे असं जे त्याला एक फुलाचे ब्रँचेस फुटते.
हा, फळफांद्या ते म्हणतो आपण.
फळफांदी येते झाली आणि असं फुटते शेंगा.
फळफांद्या याला भरपूर आहे, झाड घेरदार आहे आणि चांगली हाईट पण घेतली.
घेरदार आहे. हाईट आहे, हाईट आहे आणि त्याच्यात फक्त याचा रोग नाही, काही नाही.
मागच्या वर्षी आपण किती बॅग लावलं होतं?
मागच्या वर्षी आपण एकच बॅग दिली. आता दुसऱ्या न घेता आता फसल्या वाटतं आपल्याला. हे जर घेतलं असतं तर आज उत्पन्न माझं वाढलं.
आपण या येणाऱ्या खरीप 24 मध्ये मालविकाच्या किती बॅगा लावणार आहे?
आता यावर्षी नाही म्हणत 8, 7-8 बॅगा लावणार, बाकी बॅगा लावणार नाही.
म्हणजे 8 बॅगा आपण मालविकाच्या लावणार आहे. मालविका हे शेतकऱ्यांना लावण्याजोगतं वाण आहे.
आणि शेतकरी काय आपले दुश्मन नाही, शेतकऱ्यांनी लावलं पाहिजे. मेहनत करून दिली.
हे शेतकरी बांधवांनी जर मालविका रिसर्च सोयाबीन लावली तर त्यांचा नक्कीच नक्कीच फायदा होईल असं दिलदार भाऊ खामनकर, सोनेगाव यांचं म्हणणं आहे. त्यांनी यावर्षी मालविका हे रिसर्च वाण लावून विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे. यावर्षी ते 8 बॅगा लावणार आहे. धन्यवाद दिलदार भाऊ.